नमस्कार, Bhagyashesh warta डिजिटल मीडियामध्ये हार्दिक स्वागत आहे. आपल्याला कळवण्यात येते की हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी शहरामधील मुख्य बसस्थान बसस्थानकाचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचे नागरिकांनी सांगितलेलं आहे. नागरिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये या कामाकडे लक्ष असून तिथे गुत्तेदाराचे कर्मचारी पत्रकार बांधव किंवा प्रतिनिधींना आतमध्ये येऊ देत नाही आहेत, त्या ठिकाणी लॉक करून जात आहेत. आपण पाहू शकता आमच्या माध्यमातून Bhagyashesh wartaचे कळमनुरी तालुका प्रतिनिधी तातेराव पाटील सूर्यवंशी यांनी दिलेली ही माहिती आहे. नि एकदम निकृष्ट दर्जाचे काम असल्याचे विचारणा करण्यास गेले असता त्यांचा मोबाईल हिसकाटून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी यासंबंधी एकशे बारा व पोलीस स्टेशनला कॉल केला असता कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद मिळाला नसल्यामुळे त्या ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी कंपाऊंड वॉल केलेलं, टीनचे कंपाऊंड वॉल केलेले असता त्याला लॉक करून गेलेले आहेत.
हां, मनसे तालुका अध्यक्ष.
पाहू शकता आमच्या माध्यमातून हे लॉक करून गेलेले आहेत ते कर्मचारी आणि उद्धटपणाची वागणूक करत असल्याचे निदर्शनास आलेले आहे. अजूनही आमच्याकडे भरपूर पुरावे आहेत. याकडे प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी व प्रशासनाने त्वरित कार्यवाही करावी असं जनतेतून बोलल्या जात आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.